तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
अंबरनाथमध्ये एका सोसायटीने यंदाच्या गणेशोत्सवात एक आगळावेगळा उपक्रम राबवला आहे. या उपक्रमात आपले वाढते वीज बिल कमी कसे करता येईल किंवा ते झिरोपर्यंत कसे होऊ शकते याचे मार्गदर्शन आणि जनजागृती करण्यासाठी सोलार पॅनल प्रेझेंटेशन घेण्यात आला होता. यामध्ये सोसायटी धारकांनी आणि नागरिकांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती लावली होती. दरम्यान केंद्र शासनाने सौर ऊर्जा योजनेत नागरिकांना मोठ्या प्रमाणात सबसिडी दिली असून याची माहिती देण्यासाठी महावितरणाचे कर्मचारी उपस्थित होते. वाढते वीज बिल ही सर्वसामान्यांची प्रमुख समस्या बनली आहे. महावितरणाकडे अनेकदा लेखी तक्रारी करूनही या समस्येवर उपाययोजना होत नसल्याने त्यातच हजारोंचे बिल भरूनही परिसरातील वीज पुरवठा मात्र वेळोवेळी खंडित केला जातो. त्यामुळे नागरिक प्रचंड त्रासलेले आहेत. तर ही समस्या भविष्यात आणखी गंभीर होण्याची दाट शक्यता आहे. आणि हेच हेरून अंबरनाथ पूर्व शिवगंगा नगरमध्ये माऊली मित्र मंडळ यांच्या वतीने एक स्तुत्य उपक्रम राबविण्यात आला. नागरिकांना आणि सोसायटी धारकांना पंतप्रधान योजनेअंतर्गत प्रधानमंत्री सूर्यघर योजना म्हणजेच सोलार पॅनलची माहिती व्हावी यासाठी गणेशोत्सवाचे औचित्य साधत हा अनोखा उपक्रम घेतला असल्याची माहिती मनसे शहर सचिव अविनाश सुरसे यांनी दिली.
अ, गणेशोत्सवानिमित्त आम्ही दरवर्षी ना काहीतरी सामाजिक उपक्रम राबवतच असतो. यावर्षी मी अ, आपल्या अंबरनाथ एम एस सी बीतर्फे रोटरी क्लब इथे अ, सोलर एनर्जी संदर्भात खूप महत्त्वाची माहिती सांगितली होती आणि त्या ठिकाणी शहरातल्या सर्व मान्यवरांना बोलवण्यात आलं होतं. मीही त्या ठिकाणी गेलो होतो आणि यांनी त्यावेळेस एम एस सी बीतर्फे जे प्रेझेंटेशन देण्यात आलं सोलर सिस्टीम संदर्भात, हे मलासुद्धा खूप आवडलं, कारण भविष्यकाळात सोलर एनर्जीला खूप महत्त्व प्राप्त होणार आहे. कारण आज आपण लाईट बिल जे बघतोय हे वाढतच चाललेलं आहे आपल्याला. आज मी तर बोलतो शहरात लोकांना समस्या विचारली ना, आज सर्वात मोठी समस्या लाईट बिलाची झाली, कारण लाईट बिल एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढत चाललं आहे की लोकांना आपल्याच घरात भाड्याच्या घरात राहतो का काय असं वाटायला लागलेलं आहे, एवढं बिल येतं आहे सगळ्यांना. तर हा ही सोलर सिस्टीम लावल्यावर आपल्याला हे लोक पण याला मुख्य म्हणजे M S C B lead करते आणि आपल्याला पंचवीस वर्षाचा फायदा या सोलर सिस्टीममुळे होणार आहे. मग त्याच्यासाठी आपले समजा एक दोन वर्षाचे पैसे जरी जात असेल तरी हरकत नाही, पण पुढील पंचवीस वर्ष आपल्याला त्याचे फायदे होणार आहे. आणि आज ही काळाची पण गरज आहे, कारण पुढे वीज महाग होत जाणार, वीजाचा तुटवडा निर्माण होणार, अशा वेळेस हे फार कामाचं आहे. आणि पर्यावरणाच्या दृष्टीने सुद्धा सोलर सिस्टीम ही खूप फायदेशीर आहे. रोटरी क्लबला झाल्यानंतर मला खूप आवडलं होतं. ॲक्च्युली हा विषय शहरातल्या सर्व मान्यवरांना बोलवून त्या ठिकाणी सांगण्यात आला होता.
आता किती जणांनी ठेवलं त्यांच्या त्यांच्या प्रभागात मला माहीत नाही, पण मी गणेशोत्सवाची संधी साधून मी सर्वात प्रथम त्यांना संपर्क साधला एम एस सी बीला, एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांना, आणि त्यांनी मला खूप सहकार्य केलं. त्याच्यानंतर जास्त सहकार्य मला माझ्या शिवगंगानगरवासियांनी केले की एवढ्या मोठ्या प्रमाणात आज सगळे या ठिकाणी खूप जणांच्या घरी गणेशोत्सव आहे, कार्यक्रम आहे, तरीसुद्धा हे सगळेजण इथं येऊन बसले. खुर्च्या नाही आहे तरी पण खाली बसले, पण सगळ्यांनी एवढी साथ दिली तर मलाही छान वाटलं या गोष्टीने. आणि ही खूप महत्त्वाची गरज आहे, काळाची गरज आहे, म्हणून मी ठेवलं या ठिकाणी आज.
यानिमित्ताने सोलार एनर्जी प्रोजेक्ट प्रेझेंटेशन घेण्यात आला होता. हाऊसिंग सोसायटी, बंगले, स्वतंत्र घरे इत्यादीकरता महाराष्ट्र शासनाच्या वतीने वीज बिल बचतीसाठी सोलार पॅनल बसवण्याची महत्त्वाकांक्षी योजना लागू करण्यात आली आहे. या योजनेचा सर्वसामान्यांना कसा लाभ घेता येईल, सोलार पॅनलचे फायदे, त्यासाठी शासनाकडून मिळणारी सबसिडी यावर सविस्तर माहिती देण्यात आली, तर नागरिकांच्या प्रश्नांची समाधानकारक उत्तरही देण्यात आली.
ओके, मी नीरज चौधरी, मी सोयो सिस्टीम अंबरनाथमधनं आहे. तर आपल्या कंपनीचा प्रोफाईल हे एकोणीसशे ब्याण्णवपासून आहे. प्रथमतः ती जळगावपासून सुरू झाली, आता अंबरनाथमध्ये आपले स्वतंत्र ब्रांच ऑफिस आहे. तर कसं आहे, या वर्षीपासून आपले जे केंद्रीय सरकार आहे त्यांनी सोलार सिस्टीमला आणि आपले जे रेसिडेन्शियल झालं किंवा कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी झालं यांना सबसिडी जाहीर केली आहे, जी की खूप चांगल्या पद्धतीची सबसिडी आहे. आणि कसं आहे की तुमचं आता एक साहेबांनी, आपले सुरसे साहेबांनी शिवगंगानगरमध्ये या गणेशोत्सवाच्या मार्फत त्यांनी आमचं एक सेशन ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये जास्तीत जास्त जनजागृती आपण या सोलारसाठी करत आहोत आणि आमच्यातर्फेसुद्धा आम्ही फ्री कन्सल्टेशन लोकांना देत असतो, जेणेकरून ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचेल आणि जास्तीत जास्त सोलार सिस्टीम हे घराला लागतील. आता सोलार सिस्टीम लावण्याचा चांगला फायदा असा आहे की आपला विजेचा दर जो आहे हा वाढत चाललेला आहे. तर हा विजेचा दरापासून आपल्याला मुक्तता व्हावी यासाठी आपण सोलार सिस्टीम जर लावली तर किंवा आपलं जास्तीत जास्त बिल हे शून्य पण होतं आणि आपल्याला विजेच्या बिलापासून आपल्याला मुक्तता भेटते. कसं आहे, ही योजना रिसेंटली आलेली आहे, त्याच्यामुळे आपल्याला जो नंबर जो आहे हा फिफ्टी प्लस सोसायटीजने आपल्याला आतापर्यंत ॲप्रोच केलेला आहे. तर त्यांची आता फायनलायझिंग वगैरे या सगळ्या गोष्टी चालू आहे, कारण की ही जी योजना आहे ही या वर्षीपासूनच चालू चालू झालेली आहे. आपल्या कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीसाठी ह्यापास या वर्षापासूनच आपल्याला सबसिडी भेटते. तर आपल्याला रिस्पॉन्स हा खूप चांगला भेटलेला आहे आणि सगळेच अंबरनाथकर जे आहेत त्या या बाबतीत खूप चांगला विचार करत आहेत. तर एक फिफ्टी प्लस आपले झालेले आहेत आतापर्यंत व्हिजिट्स अँड कोटेशन देऊन वगैरे.
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, Ambernath.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर. साथ में छह महीने तक कोई ई एम आई नहीं भरना है. है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए Shankar Heights, nine zero zero four three five seven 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 two, seven two one nine seven one seven seven zero one. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत. म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल जे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे, हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.